आता आम्ही नाशिकला चाललो होतो. ही आमची कुत्री आहे चंपे नावाची, ही वाटी लावायला निघली आम्हाला. चंपे चंपे चाल, सेकंड कर, चाल चाल चाल. चालली आता. तिला घराकडे जा म्हटलं होतं अगोदर मी. आता लोणारला जाण्यासाठी इकडून बस यायला लागली आणि त्या बसमध्ये आपल्याला आता बसायचं आहे, कारण हा 11चा टायमिंग आहे. या गाडीमध्ये आपल्याला बसायचं आहे. आता ही बस आली आता आपल्याला, लोणार बस आहे. तर आता या बसमध्ये बसायचं आपल्याला. आता हे बॅग घेऊन बसणारे माझे मिसेस आहे. तर आता मी पण चढतो. चला, तिला बसली जागा सापडली आता इथे. मी इथेच बसतो, या सीटवर बसतो. हा गावातला दुसरा स्टॉप आहे. गजानन बाबाचं मंदिर आहे आमच्या गावातलं. आता आम्ही आलोय लोणारला. हे लोणार बस स्टँड आहे. लोणार बस स्टँडवर गाडी कळली आता ही. आता इथून आपल्याला जालना गाडी पकडायची. आणि हे मित्र आहेत आमचे, आम्ही हे मित्र घायाळ आम्ही या लागलो सोबत. आता हे लोणारचं स्टँड आहे, इथून आम्ही आता जालना गाडी पकडणार आहेत. चला आता जालना गाडी बघू. चला, हा ही नाशिक गाडी लागली आता आपल्याला. नाशिक गाडीत बसतोय आपण. हा नाशिक रिसोड आहे, रिसोड नाशिक. बघा आता कुठे गाडीमध्ये जागा आहे आपल्याला तर. आता बस धकली आता इथून आणि लोणारच्या बस स्टँडवरून निघली आता बस. तर आम्ही आता निघलोय आणि डायरेक्ट आता तुम्हाला जालना आल्यावर दाखवतो तुम्हाला. आम्ही जे निघलो आता इथून, तर आम्ही दोघं पण बिमार आहेत. हे घाया साहेब आहेत आणि ते एवढे बिमार असून सुद्धा निघलेत. मी पण सुद्धा बिमार आहे.
रात्रीच बोलता आलं द्यायला.
हो, त्यांचा आवाज बंद झाला होता, पण त्यांनी सांगितलंय की मला जर बोलता जर आलं तर मी 100% येतो.
येतोच.
आणि देवाची कृपा झाली, त्यांना बोलता आलं. 2-4 दिवस झाले त्यांचं बोलणं बंद होतं, पण आता त्यांना बोलता आल्याच्या नंतर त्यांनी त्यांचा तो शब्द आहे, त्यांनी तो शब्द पाळला आणि माझ्यासोबत नाशिकला आता ते मात्र यायला लागले. चला आता आपण पुढचा मार्ग दाखवू.
आता हे आहे जालना जिल्ह्यामधील बस स्टँड. पण आपल्याला त्या बस स्टँडहून ताबडतोब आपल्या रिक्षा धरून रेल्वे स्टेशनला जायचं आहे. तर आपण आता इकडे जाऊया. आपण आता या रिक्षामध्ये बसलो आहे. रिक्षा ड्रायव्हर आहे. तर आता याच्यात स्टेशनकडे चाललो आपण. स्टेशन लागलं आता हे रेल्वे स्टेशन जालन्याचं. स्टेशन आहे आणि एक रेल्वे गाडी आलेली दिसते. हे इथं तिकिटाचं आहे. हे तिकीट काढून घ्यायचं आहे आपल्याला. आणि हे आहे जालना येथील रेल्वे स्टेशन. ते तिकडे तुम्हाला जालन्याचं रेल्वे स्टेशन नाव दिसतंय. आणि हे आहे पटरी, ज्या पटरीने गाडी धावते ती ही पटरी आहे. तर हे इथे पहा, इथे पण जालना आहे. आणि आपल्याला या साईडला जायचं आहे नाशिकला. इकडे नाशिकला जायचं आपल्याला आता. इथं आपल्याला गाडी नसल्यामुळं आपण आता हे परत बसस्टँडवर जात आहो. आणि इथं रात्री 8 वाजता गाडी आहे, म्हणून आता आपण परत बसस्टँडला जाऊन बसनंच आता आपल्याला नाशिकला जायचं आहे. आता काही उपयोग नाही. आता औरंगाबाद आलेलं आहे, औरंगाबाद MIDC. हे आहे औरंगाबाद येथील सिडको बसस्टँड. आता औरंगाबाद येथील सिडको बसस्टँडवर आपली गाडी आलेली आहे आणि ही आपली गाडी आहे. आपण थोडंसं <clears throat> बाथरूमला गेलो होतो, तर आता ते वरती लिहिलेलं आहे सिडको बस स्टँड औरंगाबाद. पण औरंगाबादचं नाव आता बदललेलं आहे, तुम्हाला सर्वांना माहीत आहे. छत्रपती संभाजीनगर नाव झालेलं आहे, म्हणून मी पण सुद्धा आता हे छत्रपती संभाजीनगर असं म्हणतोय. हे छोटं बसस्टँड आहे आणि आता इथून गाडी मध्यवर्ती बसस्टँडवर जाणार आहे छत्रपती संभाजीनगरच्या. औरंगाबादच्या क्रांती चौकामध्ये आलेला आहे आपण आणि या ठिकाणी पाऊस चालू आहे औरंगाबादला. आणि हा आता जो लागलेला आहे तो क्रांती चौक मधलेला लागलेला आहे. क्रांती चौक मधलेला हा शिवाजीचा महाराजांचा पुतळा आहे. हा क्रांती चौक मध्ये असलेला औरंगाबाद मध्ये. पाऊस चालू आहे मित्र हो. येवला आला आता हा, हे येवल्याचं बस स्टँड आहे. आता आम्ही नाशिकला पोहोचलो आणि नाशिकला पोहोचल्यानंतर ड्रायव्हरने काय केलं, आम्हाला ज्या पॉईंटला सोडायचं होतं तिथं सोडलं नाही. ते म्हणजे रात्रीचं टाईम आहे, आम्हाला औरंगाबाद नाक्यावर सोडलं त्यांनी. म्हणजे नाशिकमध्ये औरंगाबाद नाका म्हणून आहे एक, तिथे सोडलं. आणि तिथून आम्ही आता ही जी पैदल दिंडी आहे आमची, ही आम्ही 3 किलोमीटर पाठीमागे येत आहोत पैदल. आणि आता समोर आम्हाला यशवंत लॉन्समध्ये जायचं आहे. रात्रीचं टाईम आहे, 12 वाजलेले आहेत आणि एकही ऑटो आम्हाला इथं <laughs> या नाशिकमध्ये पाहायला मिळेना किंवा आम्हाला घ्यायला पण सुद्धा कोणी येईना. आम्हाला आता भुका लागलेल्या आहेत आणि रात्रीचा टाईम आहे. आता आम्ही पैदल चालतोय आणि बहुतेक आता यशवंत लॉन्स अजून पुढं आहे. एका व्यक्तीनं आम्हाला असं सांगितलं की तुम्ही 1 किलोमीटर अजून एक सिग्नल पकडा आणि त्या सिग्नलच्या पुढं पुन्हा अजून 1 किलोमीटर जायचं आहे. म्हणजे किती किलोमीटर चालायचं काय वेळ लागेल आम्हाला. जी व्यक्ती आम्हाला घ्यायला येणार होती ती व्यक्ती सुद्धा आमच्यापासून 20-25 किलोमीटर अंतर असल्यामुळं आणि त्यांचा ड्रायव्हर जो आहे तो गाडी लावून गेलेला आहे, त्याच्यामुळं इकडे सिटीतून त्यांना यायला खूप वेळ लागणार आहे. तोपर्यंत आम्ही मात्र पैदल चाललोय.
धन्यवाद.
आणि आता यशवंत लॉन्स ज्या ठिकाणी येईल त्या ठिकाणी आम्ही आता
दिंडी थांबल,
थांबणार आहोत.
पैदल दिंडी थांबल.
भुका लागलेल्या आहेत. आता रात्रीच्या टायमाला काय भेटते का काही सांगता येत नाही. मोठ्या मुश्किलनं आम्ही आता या रूममध्ये आलेले आहोत. रात्रीचे 12 वाजून गेलेत आणि जसे घरून निघलो तर घरून जेवून निघलो. इथं सगळी जेवणाची व्यवस्था होती, पण इथं आता काही जेवणाची व्यवस्था काही नाही. आता आम्हाला या रूममध्ये उपाशी झोपावं लागणार आहे. आणि विशेष म्हणजे आम्ही बाहेरून भिजून आलो आणि या रूममध्ये ही AC आहे, ही AC आहे, म्हणजे अजून थंडी वाजता येईल आपल्याला अशा पद्धतीचं अरेंजमेंट या ठिकाणी आहे. अंगावर घ्यायची व्यवस्था, उशा वगैरे, तक्के वगैरे भरपूर आहेत. आणि खायला मात्र आज काय नाही इथे. तर अशा प्रकारची नाशिकला येऊन आमची व्यवस्था झालेली आहे. ज्यांनी आम्हाला सांगितलं इथं चांगली व्यवस्था आहे, पण आम्ही या ठिकाणी मात्र उपाशीच आहोत. खाण्यापिण्याची व्यवस्था सांगितली होती. आणि विशेष म्हणजे आम्ही 3 ते 4 किलोमीटरपासून पैदल आलो आहे. त्या ST ड्रायव्हरनं तर आम्हाला इथं सोडलं नाही, स्टॉपवरती लांब नेलं. आणि आम्हाला ज्या व्यक्तीने बनवली त्या व्यक्तीनं आम्हाला सांगितलं होतं की तुमच्यासाठी गाडी येईल न्यायला, आणि कोणत्या प्रकारची गाडी आली नाही. आणि मग आम्हाला तिथून पैदल यायचं काम पडलं. जेवणाची व्यवस्थाही सुद्धा आम्हाला त्यांनी सांगितली होती, पण इथं आता जेवणाची पण व्यवस्था नाही. आता नाईलाजास्तव आम्ही पाणी पिलंय, जेवण आता उद्या सकाळीच बघू. आता थोडे ओले झालेलं, भिजलो तर आपण पावसाने, आणि आता झोपणार मात्र आता आता कारण झोप यायला लागली. 4 किलोमीटर पैदल आलो होतो आम्ही. तर आजचा हा
प्रवास
प्रवास इथपर्यंत येऊन ठेपला आहे या रूममध्ये. आणि आता आम्ही झोपणार आणि उद्यापासून परत आम्ही कामाला लागल्यानंतर प्रवास आमचा दुसरा चालू होणार. तोपर्यंत गुड नाईट, बाय बाय.